हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या Ashu's creation या यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊजचे कटिंग अँड स्टिचिंग पाहणार आहोत. मी 32 इंच छातीसाठी बोटनेक ब्लाऊज तयार करणार आहे. पहा, त्यासाठी मी 3.5 इंचावरती गळा रुंदी आणि 3.5 इंचावरती गळ्याची उंची टाकून घेतलेली आहे. जी माप आपण टाकलेले आहे ते ड्रॉ करून घ्यायचे आहेत. पट्टीच्या सहाय्याने करू शकता अथवा तुम्ही फ्री हँडनेही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तिरके वगैरे लाईन जाऊ नये यासाठी मी तुम्हाला दाखवण्यासाठी पट्टीचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा जो नेक तयार करायचा आहे त्यासाठी मार्किंग करून घ्यायची आहे व त्यासाठी तुम्ही 1 इंचावरती 1 इंचाचा गॅप ठेवू शकता किंवा डायरेक्टली वरच्या नेकला तुम्ही अटॅच करू शकता, तुमच्या मर्जीप्रमाणे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पहा, त्यानंतर आपण पूर्ण गळ्याची उंची किती आहे ते पाहणार आहोत आणि पूर्ण गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. पहा, माझी गळ्याची उंची 10.5 आहे, प्लस शिलाईसाठी अर्धा असं प्लस 11 इंच आपण गळ्याची उंची टाकून घेणार आहोत. डबल नेकचा दुसरा नेक जो आहे तो मी 3 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. पहा, व ते सर्व पण जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. तुम्ही पट्टीच्या साहाय्याने करू शकता किंवा फ्री हँडने, काही प्रॉब्लेम नाही आहे. पहा, पट्टीच्या साहाय्याने केलं तर कसं आपली लाईन तिरके वगैरे जायची भीती राहत नाही त्यासाठी, आणि फिनिशिंग पण छान येतं गळ्याचं. पहा, त्यानंतर आपण नेक ड्रॉ करून घेणार आहोत जसं आपल्याला हवा. बघा, मी अशा पद्धतीने केला आहे, तुम्हाला कसाही तुम्ही करू शकता. पहा, heart shape, drop shape as your wish. त्यानंतरनं आपण टॅप करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला जे मार्किंग उठलेलं आहे त्याच्यावरती आपण डार्क मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने अगदी केअरफुली मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमचे जर ड्रॉविंग म्हणजे गळ्याचा जो ड्रॉ करताय ना तुम्ही तो गळा, तो जर वाकडा तिकडा झाला तर तुमचं स्टिचिंगसुद्धा वाकडे तिकडे होऊन गळ्याचं फिनिशिंग चुकू शकतं. दुसऱ्या गळ्याचं मार्किंग झाल्यानंतर ना आपण वरच्या गळ्याचंही मार्किंग करून घ्यायचं आहे. वरचा गळा पहा, मी राऊंडमध्येच घेतलेला आहे सिंपल. बघा, अशा पद्धतीने वरचा गळा शक्यतो राऊंड ठेवायचा आहे, खालचा गळा आपण आपल्या मर्जीनुसार कसाही ठेवू शकतो, जसा आपल्याला हवा तसा. त्यानंतर आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर जॉईन करून घेणार आहोत आणि गळ्याची स्टिच देणार आहोत. त्यासाठी मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अस्तर ठेवून सेंटरला सेंटर मिळवून व्यवस्थित पद्धतीने गळ्याची स्टिच मारून घ्यायची आहे.
मेन फॅब्रिकचा सेंटर आणि आपल्या अस्तरचा सेंटर व्यवस्थित घेऊनच त्याची स्टिच मारायची आहे, नाहीतर तुमचा नेक तिरका वगैरे होऊ शकतं आणि ब्लाऊज चुकू शकतं. गळ्याची स्टिचिंग झाल्यानंतर ना आपण ते कटिंग करून घेणार आहोत व अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिक साईडला करून एक दाब स्टिच देऊन घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने, जेणेकरून गळ्याची फिनिशिंग सुंदर यायसाठी. पहा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ना आपण मेन फॅब्रिक आणि अस्तरची कटिंग करून अस्तरची स्टिचिंग करून घेणार आहोत. पहा गळ्याचं स्टिचिंग अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपला नेक रेडी झालेला आहे. पहा त्यानंतर डिटेलिंगसाठी आपण लेस लावून घेऊयात. कोणतीही लेस तुम्ही यूज करू शकता. पहा मी अशा पद्धतीची लेस यूज केलेली आहे. पहा लेसमुळे ब्लाऊजला लुक छान येतो, त्यामुळे लेस जरूर लावा तुम्ही. त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून हलू नये आणि आपलं फिटिंग वगैरे पण परफेक्ट यावं यासाठी. चारही बाजूंनी अस्तर आणि मेन फॅब्रिकला तुम्ही स्टिच मारून घ्यायचे आहे. पहा त्यानंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. टक्स ब्लाऊजच्या सेंटरपासून 3.5 इंच, 4 इंच, 4.5 इंचावरती तुम्ही टक्स मारू शकता आणि उभा टक्स 4.5, 4 आणि 5 इंचावरती मारू शकता. अशा प्रकारे आपला बॅक नेक रेडी झालेला आहे. आता आपण फ्रंट नेकसाठी पायपिंग लावून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे. दुसऱ्या पार्टला या आपण नेकला पायपिंग लावून घेऊयात व त्याला तुम्ही हात शिलाई किंवा स्टिच करू शकता मशीनवरतीच. त्यानंतर असा ब्लाऊज रेडी झालेला आहे. हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.